पण 2-3 महिन्यात माझ्या असं लक्षात आलं की तो आवाज घेत नाही आहे.
हं.
पण शेवटी आईचं हृदय आहे, आई समजून घ्यायला थोडासा वेळ लागला.
पण मग असं कसं झालं असेल, कारण की ही घटना अशी खूप कमी क्वचित घडते की कानच नाही एखाद्या बाळाला.
हो. बरोबर.
आता तो आहे 7 वर्षाचा आणि आता तो इयत्ता पहिलीला नॉर्मल स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलेला आहे.
घाबरून नका जाऊ, तुमच्या मुलावर पण विश्वास ठेवा, स्वतः पण विश्वास ठेवा आणि चांगले गोष्टीकडे जा. तुम्ही नक्कीच तुमच्या मुलाला बोलतं करू शकतात.
घरचे म्हणायला लागले की एवढे सुंदर चित्र तुम्ही जर शाळेत काढले असते तर तुम्ही कुठे गेला असता.
हो. नमस्कार. कर्णबधीर दिन आणि जनजागृती सप्ताह या निमित्ताने आयोजित केलेल्या चर्चासत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वाती सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण गप्पा मारूयात स्वरनादमध्ये शिक्षण घेणाऱ्या कर्णबधीर मुलांच्या पालकांसोबत. नमस्ते मॅम.
नमस्ते.
तर मॅम, तुमच्या मुलाचा हा श्रवण दोष तुमच्या कधी आणि कसा लक्षात आला?
आता बाळ जन्माला आलं म्हणजे घरात सगळीकडे आनंदी वातावरण होतं.
नाही.
मग आता मुलगा झाला म्हणून सगळे खुश पण होते.
हं.
पण 2-3 महिन्यात माझ्या असं लक्षात आलं की तो आवाज घेत नाही आहे.
हं.
पण शेवटी आईचं हृदय आहे, आई समजून घ्यायला थोडासा वेळ लागला. घरच्यांना सांगितलं की बाबा जरा लक्ष द्या, तो आवाजाकडे लक्ष देत नाही आहे.
हं.
तरी पण सासूबाई वगैरे बोलल्या की नाही नाही ऐकेल गं तो, बोलेल वगैरे असं होतंच.
बोलेल. ऐकेल.
मग असं करत करत 11 महिने गेले. मग मला म्हटलं की नाही आता डॉक्टरकडे जावंच लागेल. आणि मग आम्ही टेस्ट वगैरे केल्या, बेरा टेस्ट. मग त्याच्यामध्ये आलं की त्याला प्रोफाऊंड लॉस आहे आणि दोन्ही कानांना ऐकण्यासाठी अडचण आहे.
मॅम, तुमच्या कसं लक्षात आलं?
माझ्या मुलाला ना जन्मताच कानांचा प्रॉब्लेम, म्हणजे कानच नव्हतं त्याला. त्याच्यामुळे आम्हाला झाल्या झाल्याच कळलं होतं की त्याला काहीतरी ऐकण्याचा इश्यू असणार आहे.
हं. ओके.
पण ते कसं ना, झाल्यावर आपण एकदम शॉकमध्ये झालो की मुलगा झाला आहे ठीक आहे, पण मग असं कसं झालं असेल, कारण की ही घटना अशी खूप कमी क्वचित घडते की कानच नाही एखाद्या बाळाला.
हो. बरोबर.
त्यामुळे आम्ही लगेच दवाखान्यात वगैरे त्याला ॲडमिट वगैरे केलं. थोडे दिवसानंतर मग आम्ही हिअरिंग म्हणजे किती प्रमाणात त्याला ऐकू येतं वगैरे त्याच्यासाठी डॉक्टर ENT सर्जनकडे वगैरे जाऊन आलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की घाबरू नका, आपण त्याच्यावर काहीतरी इलाज करूया.
हं.
मिडल इयर आणि इनर इयर जर चांगला असेल त्याचा तर तो ऐकू पण शकतो. त्याच्यावर आपण आता मशिनी वगैरे निघाल्या आहेत, बाहा वगैरे आहे, तर आपण त्याला लावूया आणि तो नॉर्मल मुलांसारखं ऐकू पण शकतो, असं आम्हाला जाणवलं.
हं. सुरुवातीला तुम्हाला यामध्ये काय काय अडचणी आल्या?
आता 11व्या म्हणजे 1 वर्षाचा असतानाच तो कळालं की मला त्याला ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे.
हं. हं.
पण डॉक्टरने सांगितलं की मशीन लावलं की तो ऐकेल वगैरे.
हं.
पण ऐकल्यानंतर त्याला बोलायला येत नाही, कारण त्याला भाषा माहीत नाही आहे, शब्द माहीत नाही आहे, हे पटकन त्यावेळी कळालं नाही.
येस.
म्हणजे त्याला बोलायला शिकवायला पाहिजे, मग त्याच्यासाठी त्याच्यावर सतत काम करायला पाहिजे.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी डोक्यातच नव्हत्या. आणि त्याच्यामध्ये आम्ही गेलो मुंबईला गेलो हिंदुजामध्ये, तिथे झाले सगळी ट्रीटमेंट वगैरे.
हं.
खरं लॉकडाऊन म्हणजे युनिव्हर्सल म्हटलात तर तो प्रॉब्लेम झाला.
हां. ओके.
त्याच्यामध्ये आमचे ऑलमोस्ट दोन वर्ष गेले आणि त्याच्यानंतर मग त्याचं इम्प्लांट केलं.
हं. ओके.
मग तिथून पुढं मग आमची भाषा शिकण्याची प्रवास सुरू झाला आमचा, असं झालं.
हां. तुमच्या मुलाच्या बाबतीत काय काय अडचणी जाणवल्या?
म्हणजे माझा मुलगा ना असं आवाज आला तरी दचकत वगैरे नव्हता, काहीच प्रॉब्लेम म्हणजे असं कळतच नव्हतं त्याला. आणि हे आम्हालाही माहिती होतं की त्याला तो प्रॉब्लेम असणारच आहे. मग हळूहळू आम्ही सर्च केल्यानंतर कळालं की आहे त्याला प्रॉब्लेम. मग थोडंसं जसं आम्ही टेन्शनमध्ये होतो की त्याला कसं करायचं, काय करायचं. मग मोबाईल थ्रू आम्ही इंटरनेटवर सर्च केलं. मग नंतर त्याचं थेरपी वगैरे कुठं घ्यायची, कशी घ्यायची ते कळालं.
हं.
त्याच्यानंतर मग तो तरी पण तो असा नव्हताच ना नॉर्मल. 1-1.5 महिन्याच्या मुलाला आपण कसं थेरपी किंवा काय देणार ना.
बरोबर. हां.
मग त्यांनी थोडा वेळ दिला आम्हाला. 6 महिन्याचं झाल्यावर आम्ही त्याला बाहा वगैरे लावलं, त्याच्यावर त्याची थेरपी सुरू झाली. पण तरी पण तो असा शांत बसत नव्हता वगैरे, नॉर्मल नव्हताच, म्हणजे असं हे थोडासा शांत. त्याच्यानंतर थोडे दिवसानंतर 1-1.5 वर्षानंतर त्याला प्रॉपर थेरपी वगैरे दिली आम्ही. त्याच्यानंतर तो हळूहळू बोलायला लागला. पण तरी पण आम्हाला असं थेरपीतून एवढा त्याचा अनुभव नाही आला की तो चांगला बोलेल, कारण की त्याला समजतच नव्हतं कसं बोलायचं, काय बोलायचं, समोरच्याशी कसं रिॲक्ट करायचं.
हं.
अशामुळे त्याचे भाषा नॉर्मल मुलांसारखा तो कधी म्हणजे आम्हाला जाणवलाच नाही ना तेव्हा. मग ते नॉर्मल मुलं कसं डायरेक्टली स्वतःहूनच शब्द कानावर पडतात, त्यांचं कान म्हणजे श्रवण यंत्र चांगलं, श्रवण त्यांची क्रिया चांगली असते, क्षमता चांगली असते, न बोलताच ते बोलायला लागतात.
ओके. क्षमता. हं.
मग आपल्या मुलांना थोडी मेहनत घ्यावी लागते, थेरपी वगैरे, शाळा, स्पेशल OT वगैरे लावावे लागते. त्याच्यानंतर ते त्यांचं हळूहळू प्रगती करतात.
हं. हिअरिंग एड किंवा इम्प्लांट लावल्यानंतर मुलामध्ये काय बदल जाणवले?
ॲक्च्युली माझ्या मुलाला इम्प्लांट व्हायच्या आधी तो हिअरिंग एड वापरत होता.
हं.
मग हिअरिंग एड लावल्यानंतर तो आवाज घ्यायला लागला, पण मोठे आवाज घ्यायला लागला.
हं.
डोरबेल वाजली, कुकरची शिट्टी वाजली की तो रिस्पॉन्स द्यायला लागला.
हां. ओके.
मग सगळे आम्ही खुश झालो, अरे वा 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 वा, तो ऐकायला लागला, ऐकायला लागला, असं झालं.
हां.
नंतर लक्षात आलं की तो मोठे आवाज घेतो फक्त.
ओके. हां.
मग त्याच्यानंतर आम्हाला इम्प्लांटविषयी माहिती कळाली.
हं.
मग इम्प्लांट करायचा आम्ही, म्हणजे आता इम्प्लांट म्हणजे थोडक्यात सर्जरीच झाली. मग ते करण्यासाठी कुटुंबाला कन्व्हिन्स करावं लागलं की बाबा एवढ्या छोट्या मुलाचं ऑपरेशन करायचं म्हणजे घरचे तयार नाहीत.
हं. ओके. हं.
मग घरचे आजी आजोबा वगैरे म्हणतातच ना, अगो एवढ्या लहान मुलाचं कसं करतेस, मग ह्या देवाला जा, त्या देवाला जा.
बरोबर. हो.
हा प्रकारही झाला, साईड बाय साईड तेही ठेवलं.
हां.
आणि जे टेक्निकली ज्या गोष्टी माहीत पाहिजे त्या गोष्टींचं गायडन्स वेळेवर मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
कारण वेळेत इम्प्लांट झालं तर त्याची प्रगती खूप छान दिसते.
असं मला वाटतंय.
बरोबर. मॅम, तुम्ही काय सांगाल?
आम्ही आमच्या मुलाला बाहा लावलं होतं, पण जसं मॅडम म्हटल्या, ताई म्हटल्या की तुम्ही आपण धार्मिक दृष्टी पण आपण विचार करतो की देवपूजा करू, काहीतरी करू, आपल्या मुलाचं होईल चांगलं काहीतरी, आपलं मेंटली तसे पण असते.
हो.
आम्हाला तसं तशा याच्यातून पण आम्ही गेलेलो आहे. आम्हाला म्हणजे असं फसवेगिरीमधनं पण गेलेलो आहे, पण आपण त्या फसवेगिरीवर न जाता आपण मेडिकल सायन्स थ्रू जायला पाहिजे.
ओके.
आपल्या मुलांचं तिथं वेळ न घालवता
नक्कीच.
हं.
तिथे आपण आपल्या मुलांना म्हणजे त्या दृष्टीने आपण बघितलं पाहिजे आणि आपण खचून न जाता आपल्या मुलाला त्या मशीनचा काय उपयोग कसा होतो आहे. आणि बाहा लावल्यानंतर तो आम्हाला इथे स्वरनादबद्दल कळालं. त्याच्यानंतर आम्ही त्याला इथं शाळेत घातलं. 3.5-4 वर्षाचा असल्यापासून आम्ही त्याला इथं टाकलेलं आहे. आणि तो आता इथं आल्यापासून बऱ्यापैकी बोलायला लागला. स्वतःहून त्याचा कॉन्फिडन्स इतका वाढला आहे की तो नॉर्मल मी नसताना सुद्धा बाकीच्या मुलांशी सगळ्यांशी नॉर्मल जे आपण सोसायटीमध्ये राहतो ना त्यांच्याशी तो नॉर्मली तो त्यांच्याशी त्याचा त्याचा तो स्वतःहून संवाद साधून प्रश्न उत्तरं काढून तो म्हणजे तो आहे तेवढा आता कॅपेबल झालेला की तो करू शकतो म्हणून.
ओके.
नॉर्मल मुलं कसे स्वतःहून बोलतात वगैरे, तसंच माझा मुलगाही आता नॉर्मल मुलासारखाच सगळ्या बाबतीमध्ये तयार झालेला आहे असं मला वाटतं आहे. त्याच्यामागे स्वरनादची पण आणि मेहनत आहे आणि त्याची शिकवण्याची पद्धत वगैरे इथं कशा पद्धतीने शिकवलं जातं, कारण की आपल्याला वाटतं ना आपल्या मुलाला नॉर्मल स्कूलमध्ये कसं ॲडजस्ट करतील, काय करतील, पण इथं आल्यावर आपल्या मुलांना सगळ्या प्रकारचं ज्ञान देऊन थेरपीमधून नंतर शाळेमध्ये शिकवण्याची पद्धत, टेक्निक, त्याच्यानुसार ते मुलं इतके परिपक्व होतात, सगळ्या बाजूने ते चारी बाजूने ते चौकस तयार होतात असं मला वाटतंय.
हां.
म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे की माझा मुलगा इथं आल्यापासून खूपच त्याची प्रगती झालेली आहे, व्यवस्थित प्रकारे तो हँडल करतोय सगळ्या गोष्टी.
अरे वा. तर मॅम, आत्ता यांनी सांगितलं स्वरनादबद्दल, तर तुम्हाला स्वरनादबद्दल कसं समजलं?
हं. ॲक्चुअली आम्ही गावी होतो. तिथं हिअरिंग एड लावले. तिथल्या जे फेमस ENT surgeon होते त्यांनी सांगितलं की आत्ता ENT म्हणजे हिअरिंग एड वापरा आणि सुरू करा. मग त्यावेळी पण आम्हाला व्यवस्थित गायडन्स मिळाला नाही.
हं.
मग त्याच्यानंतर माझ्या मिस्टरांचे मित्र होते, ते असेच भेटले आणि आम्हाला त्यांनी स्वरनादविषयी माहिती सांगितली की तुम्ही असं असं शिवाजीनगर इथे कोथरूडला आहे, तुम्ही एकदा करून बघा. मग मी गुगल वगैरे केलं, मग सरांची वगैरे सगळी माहिती मिळाली आणि आम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला.
हं.
मग आलो, स्ट्रक्चर वगैरे बघितलं, मग थेरपी सुरू केली. मग थेरपी सुरू केल्यानंतर लगेचच तो प्री स्कूलिंगच्या वयाचा झालाच. म्हणजे तसं बघायला गेलं तर त्याचं इम्प्लांटसाठी खूप उशिरा झाला असं मला वाटतंय.
हां. ओके.
कारण आत्ता तो आहे 7 वर्षाचा आणि आत्ता तो इयत्ता पहिलीला नॉर्मल स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलेला आहे आणि तो नॉर्मल मुलांच्या बरोबर व्हॅनमधून जाणं येणं, स्वतःची मशीन सांभाळणं, ह्या सगळ्या गोष्टी तो करत आहे.
अरे वा. हां.
मग ह्या दरम्यानमध्ये स्वरनादमध्ये तो 3 वर्ष होता.
हं.
मग आता हिअरिंग एड लावलं, इम्प्लांट झालं, तो ऐकतोय. पण ऐकतोय खरं, ह्या वस्तूला म्हणायचं काय किंवा ती भाषा काय आहे हे कसं सांगायचं आणि कसं समजून सांगायचं हे मला इथं स्वरनादमध्ये आल्यावर सगळं समजलं.
की त्या मुलाला भाषा देणं, त्याच्या मेंदूला सतत समजावून सांगणं की ही खुर्ची आहे, हा टेबल आहे, ही गोष्ट त्याला सारखी सारखी समजावून सांगितल्यावर मग ती त्याला लगेच कळाली. मग ती त्याला सवय होऊन गेली की हां, ही गोष्ट, हा पंखा आहे, ही लाईट आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजत गेल्या. मग इथून त्याची भाषा एक एक यायला लागली. मग तो एक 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 शब्द उच्चारायला लागला. मग तसा त्याचा कॉन्फिडन्स वाढला, तसा आमचाही कॉन्फिडन्स वाढला आणि ते कशा मार्गावर जायचं हे आम्हाला सगळ्या गोष्टी स्वरनादमधून कळाल्या.
ओके. आता ताईंशी बोलता बोलता हे जाणवलं की ताईंच्या चेहऱ्यावरचं ते सुख की मुलगा बोलतोय आणि ऐकतोय. त्याचप्रमाणे तुमचाही मुलगा या स्वरनादमध्ये शिकतोय, तर तुम्हाला तुमच्या मुलामध्ये काही सकारात्मक बदल जाणवलेत का?
खूप प्रमाणात सकारात्मक बदल. सुरुवातीला जेव्हा तो इथे ॲडमिशन आम्ही घेतली होती, आमचे एक नातेवाईक आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं या शाळेबद्दल. तर शाळेबद्दल सांगितल्यावर आम्हाला वाटलं की इतकं टायमिंग ड्युरेशन आहे तर तो करेल का नाही करेल, पण तरी आम्ही येण्याची हिंमत केली. पण इथं आल्यानंतर वाटतं की तो चांगला आमचा आयुष्यातला निर्णय चांगला होता मुलासाठी घेतलेला.
ओके.
आपण कितीही प्रयत्न केले तर इथं येऊन त्याचं आपल्याला फळ मिळणार आहे. आणि माझ्या मुलामध्ये सुरुवातीपासून जर बघितलं तर आत्तापर्यंत तो आहे आता 5.5 वर्षाचा. आम्ही ॲडमिशन त्याची 4 वर्षाची असताना घेतली, तरी आम्हाला वाटतं जरा लेटच झाला.
ओके.
हे जर आम्हाला आधीच थोडंसं कळलं असतं त्याचं 3 वर्षाचं असताना, तर त्याचा अजून फायदा झाला असता.
हां.
पण <laughs> ठीक आहे, पण इथं आल्यावर त्याच्यामध्ये खूपच मला सकारात्मक बदल जाणवले आणि स्वतःमध्ये पण त्या म्हणजे चांगल्या प्रकारे तो करू शकतोय आणि शैक्षणिकदृष्ट्या पण तो चांगला त्याचं घडवतोय. आणि आम्हाला वाटतं आहे की तो अजून पण पुढे चांगल्या ह्या बेसवर, तो स्वरनादची जी शिकवण्याची पद्धत आहे त्या बेसवर तो बाहेर पण चांगला करेल आणि तशा पद्धतीने अभ्यास केला तर तो बाहेर पण चांगला शिकेल, मला त्याची खात्री पण आहे. आणि
अरे वा. खरं तर मुलं म्हटलं तर आपलं भविष्य असतं, पण आज तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य बनून उभे आहात, बरोबर ना? तर या तुमच्यासारखंच ज्यांच्या मुलांना ऐकू येण्याचा प्रॉब्लेम आहे त्या पालकांना तुम्ही काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर ना, तुम्ही आत्ता म्हटलात की मुलं म्हणजे भविष्य, तसं माझं क्षेत्र स्वतःचं वैयक्तिक कॉमर्स होतं आणि माझी ओळख कुठं, माझ्या घरापुरती आणि माझं ऑफिस एवढंच. पण जेव्हा स्वरनादमध्ये मी आले तेव्हा माझी ओळख श्रेयसची आई असं झालेलं आहे, म्हणजे त्याच्यामुळं मी ओळखायला लागले.
हां.
मग इथं आल्यावर जे शिकवण्याच्या पद्धती आहेत की चित्र काढायचं, मुलांना समजून सांगायचं, हे काढायचं. शाळेत कधी आम्ही एवढे सुंदर चित्र काढले नव्हते, तेवढे सुंदर चित्र आत्ता आम्ही इथं आल्यावर शिकलो.
नाही. अरे वा.
<laughs> घरचे म्हणायला लागले की एवढे सुंदर चित्र तुम्ही जर शाळेत काढले असते तर तुम्ही कुठे गेला असता.
<laughs> हो.
म्हणजे मुलांच्यामुळं आमची ओळख झाली, श्रेयसची आई म्हणून माझी ओळख झाली.
येस.
हे मला असं वाटतंय की कौतुक आम्ही <laughs> असं.
बरोबर.
अचिव्हमेंट.
हां, म्हणजे मुलं माझ्या अशा पदरी आले म्हणून दुःख न मानता ते आपलं एक चॅलेंज आहे किंवा आपल्याला असं मूल घडवायला मिळालं ही एक संधी आहे.
संधी देवाने दिलेली आहे खरं तर.
हां, मग त्यासाठी रडत न बसता की कुठल्या मार्गाने मी त्याला परिपूर्ण बनवेन हा जर विचार केला तर खूप छान प्रगती होते त्याची आणि अशा मुलाला घडवलं म्हणून स्वतःसुद्धा सॅटिस्फॅक्शन खूप छान असतं.
ताई, तुम्ही काय सांगाल यावर?
आपल्याला समजा एखादं कर्णबधीर मूल जर भेटलं किंवा आपलं स्वतःचं जरी अपत्य असलं तरी पण आपण ते का झालं आहे, कशामुळे झालं ते न करता त्याच्यावर तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांकडे जा, ENT सर्जनकडे जा, त्याच्यावर काय ट्रीटमेंट आहे, त्याच्यावर आपण काय इलाज करू शकतो, कुठल्या प्रकारे आपण थेरपी घेऊन त्याला चांगलं बोलतं करू शकतो, हाच एक प्रयत्न ठेवा. खचून न जाता आणि भोंदूगिरीकडे न जाता तुम्ही तुमच्या मुलाला चांगल्या प्रकारे कसं घडवू शकता आणि स्वतःवर पण विश्वास ठेवा आणि मुलावर पण पहिले विश्वास ठेवा आणि प्रत्येक मूल हे कर्णबधीर मूल बोलेलच हीच एक अपेक्षा ठेवा आणि आशा ठेवा. कळल्यानंतर पहिले तुम्ही आजूबाजूच्या आपल्या एरियात कोणतं काय आपल्या मुलासाठी शाळा असेल काय असेल त्यातल्या त्यात Swaranad ही शाळा तुम्ही पहिले सर्च करा, त्याच्यामध्ये तुमच्या मुलाची नक्कीच प्रगती होईल हे मी तुम्हाला सांगते. आणि माझं एकच सांगणं आहे, तुम्ही घाबरून नका जाऊ, तुमच्या मुलावर पण विश्वास ठेवा, स्वतः पण विश्वास ठेवा आणि चांगले गोष्टीकडे जा, तुम्ही नक्कीच तुमच्या मुलाला बोलतं करू शकतात, हे मी माझ्या स्वतःवरनं सांगते, अनुभव सांगते.
खरं तुम्ही दोघींनीही आमच्यासोबत गप्पा मारल्या, तुमचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. धन्यवाद.